आकाशवाणी MUMBAI, अदिती बापट प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभेत प्राप्तिकर विधेयक सादर. लोकसभेचं कामकाज दहा मार्चपर्यंत स्थगित. राज्यात अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदं भरणार असल्याची महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांची घोषणा. जगभरात आज जागतिक रेडिओ दिवस साजरा. अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत बावन्न सुवर्णपदकांसह MAHARASHTRA दुसऱ्या स्थानी कायम. आणि ज्येष्ठ गायक प्रभाकर कारेकर यांचं निधन. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज लोकसभेत प्राप्तिकर विधेयक दोन हजार पंचवीस सादर केलं. स्थायी समितीकडे हे विधेयक पाठवायचा प्रस्ताव मांडण्यात आला आहे. प्राप्तिकराशी संबंधित कायद्यात सुधारणा करण्याच्या उद्देशानं हे विधेयक मांडलं आहे. आपल्या अर्थसंकल्पीय भाषणात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नवं प्राप्तिकर विधेयक आणण्याची घोषणा केली होती. दरम्यान लोकसभेचं पहिल्या टप्प्याचं कामकाज पूर्ण झाल्यामुळे येत्या दहा मार्चपर्यंत सदनाचं कामकाज स्थगित करण्यात आलं. वक्फ दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस बाबतच्या संयुक्त समितीचा अहवाल आज संसदेच्या दोन्ही सभागृहात मांडण्यात आला. विरोधी सदस्यांनी केलेल्या गदारोळामुळे लोकसभेचं आणि राज्यसभेचं कामकाज तहकूब करण्यात आलं होतं. फ्रान्सच्या यशस्वी भेटीनंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आपल्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात आज पहाटे वॉशिंग्टन इथं पोहोचले. अमेरिकेतले भारताचे राजदूत विनय मोहन क्वात्रा आणि इतर अधिकाऱ्यांनी त्यांचं विमानतळावर स्वागत केलं. राष्ट्राध्यक्षांचं अतिथीगृह असलेल्या ब्लेअर हाऊस इथं पोहोचल्यावर भारतीय समुदायानं त्यांचं स्वागत केलं. अमेरिकेच्या राष्ट्रीय गुप्तचर विभागाच्या संचालक तुलसी गबार्ड यांनी आज वॉशिंग्टन डीसी इथं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी द्विपक्षीय गुप्तचर सहकार्य, विशेषतः दहशतवाद विरोधी कारवाया, सायबर सुरक्षा, उदयोन्मुख धोके आणि धोरणात्मक गुप्तचर माहितीचं आदानप्रदान या क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्यावर चर्चा केली. भारत आणि अमेरिकेचे नागरिक परस्पर हितासाठी आणि पृथ्वीच्या चांगल्या भविष्यासाठी एकत्र येऊन काम करतील, असं मोदी यांनी समाजमाध्यमावर म्हटलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांनी आज आपचे नेते अरविंद केजरीवाल यांची भेट घेतली. ही भेट मैत्रीपूर्ण असल्याची प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांनी दिली आहे. ठाकरे यांनी काल CONGRESS चे नेते राहुल गांधी यांची नवी दिल्ली इथं भेट घेतली. या दोघांमध्ये निवडणूक आयोगावर ईव्हीएम संदर्भात केलेल्या आरोपांबाबत चर्चा झाली. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी MAHARASHTRA चे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार दिल्याच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची मानली जात आहे.
महिला आणि बालविकास विभाग एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत पाच हजार सहाशे एकोणचाळीस अंगणवाडी सेविका आणि तेरा हजार दोनशे त्रेचाळीस मदतनीस अशी एकूण अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदं भरणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. मंत्रालयात महिला सहकारी संस्था, महिला बचत गट, महिला मंडळ आणि अंगणवाडीबाबतच्या विविध प्रश्नांबाबत तसंच भिवंडी शहरात अंगणवाडी केंद्रांची संख्या वाढवण्याबाबत काल बैठकीचं आयोजन करण्यात आलं आलं होतं, त्यावेळी त्या बोलत होत्या. संपूर्ण भरती प्रक्रिया पारदर्शक पद्धतीनं होणार असून उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडण्याचं आवाहन त्यांनी केलं. कोळसा उत्पादनात भारत जगात दुसऱ्या क्रमांकावर असून विकसित राष्ट्र बनण्यासाठी कोळसा उत्पादन वाढवणं गरजेचं असल्याचं केंद्रीय कोळसा आणि खाण मंत्री जी किशन रेड्डी म्हणाले. नागपूर इथं भारतीय मजदूर संघाच्या अखिल भारतीय कोळसा मजदूर संघटनेच्या अधिवेशनाच्या कार्य समारोप कार्यक्रमात ते आज बोलत होते. आपल्या देशात लिथियम, कॉपर यासारख्या धातूंची कमतरता असून ते विदेशातून आयात करावे लागतात, असंही रेड्डी यांनी सांगितलं. येस बँक मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी एच डी एफ एलचे प्रवर्तक धीरज आणि कपिल वाधवान यांना आज MUMBAI उच्च न्यायालयानं जामीन मंजूर केला. आरोपी प्रदीर्घ काळ तुरुंगात आहेत, तसंच या प्रकरणाची सुनावणी लवकर सुरू होण्याची शक्यता नाही. या गोष्टी लक्षात घेता न्यायमूर्ती मिलिंद जाधव यांच्या एकलपीठानं काल दोन्ही आरोपींना प्रत्येकी एक लाख रुपये जात मुचलक्यावर जामीन मंजूर केला. गडचिरोली जिल्ह्यातल्या एका पोलीस शिपायाचा नक्षलविरोधी अभियानावर जाताना हृदयविकाराच्या झटक्यानं काल मृत्यू झाला. रवीश मधुमुटके हे काल संध्याकाळी भामरागड तालुक्यातल्या नक्षलवादी मोहिमेवर निघाले होते. अस्वस्थ वाटू लागल्यानं त्यांना भामरागडच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. ते दोन हजार बारा साली पोलीस दलात भरती झाले होते. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. जगभरात आज जागतिक रेडिओ दिवस साजरा केला जात आहे. दरवर्षी तेरा फेब्रुवारी रोजी रेडिओच्या महत्त्वाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि रेडिओद्वारे माहिती मिळवण्याकरता लोकांना प्रोत्साहन देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. रेडिओ आणि हवामान बदल ही यंदाच्या जागतिक रेडिओ दिनाची संकल्पना आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय या ब्रीदवाक्यासह जगातील सर्वात मोठं रेडिओ जाळं असलेलं आकाशवाणी हे देशातलं सर्व लोकांपर्यंत पोहोचणारं माध्यम असल्याचं प्रसारभारतीचे अध्यक्ष नवनीत कुमार सेहगल यांनी म्हटलं आहे. आकाशवाणीने स्पर्श केला नाही असा रोजच्या जीवनातला एकही पैलू नसल्याचं प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यांनी म्हटलं आहे. तर गेल्या नऊ दशकांपासून आकाशवाणी माहिती, शिक्षण आणि मनोरंजनाच्या माध्यमातून श्रोत्यांपर्यंत पोहोचत असल्याचं आकाशवाणीच्या महासंचालक डॉक्टर प्रज्ञा पालिवाल गौर यांनी म्हटलं आहे.
आजच्या काळातही अधिकाधिक श्रोत्यांपर्यंत पोहोचण्यासाठी अनेक संस्था आकाशवाणीची मदत घेत आहेत. लहान मुलांसाठी काम करणारी कला पंढरी या संस्थेनं अधिकाधिक मुलांपर्यंत पोहोचण्यासाठी स्वतःचा स्टुडिओ बनवला आहे. इथं तयार केलेले कार्यक्रम धाराशिव आकाशवाणी केंद्रावरून प्रसारित केले जातात. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या अडतिसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत आज महिला आणि पुरुष हॉकी संघांचे अंतिम सामने होणार आहेत. महिला हॉकीमध्ये मध्य प्रदेशचा सामना हरियाणाशी तर पुरुष हॉकीमध्ये MAHARASHTRA चा सामना उत्तर प्रदेशाशी होणार आहे. उधमसिंग नगर इथं आज पुरुष मलखांब प्रकाराचा अंतिम सामना होणार आहे. पदक तालिकेत सेना दल संघ सहासष्ट सुवर्णपदकांसह अव्वल स्थानावर आहे, तर MAHARASHTRA बावन्न सुवर्णपदकांसह दुसऱ्या आणि हरियाणा एकोणचाळीस पद सुवर्णपदकांसह तिसऱ्या स्थानावर आहे. इंग्लंडविरुद्धची तीन सामन्यांची एकदिवसीय क्रिकेट मालिका भारतानं तीन शून्य अशी जिंकली आहे. अहमदाबाद इथं काल झालेल्या तिसऱ्या आणि अंतिम सामन्यात भारतानं इंग्लंडचा एकशे बेचाळीस धावांनी पराभव करून मालिका विजयावर शिक्कामोर्तब केलं. भारताच्या तीनशे सत्तावन्न धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना इंग्लंडचा संघ पस्तीसाव्या षटकात दोनशे चौदा धावांवर आटोपला. ज्येष्ठ शास्त्रीय गायक पंडित प्रभाकर कारेकर यांचं काल रात्री प्रदीर्घ आजारानं MUMBAI इथं त्यांच्या राहत्या घरी निधन झालं. ते ऐंशी वर्षांचे होते. गेल्या काही दिवसांपासून त्यांची प्रकृती खालावली होती. बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, मर्मबंधातली ठेव, नभमेघांनी आक्रमिले, वक्रतुंड महाकाय ही त्यांची काही गाजलेली गीतं. त्यांनी आकाशवाणी आणि DOORDARSHAN साठी संगीताचे अनेक कार्यक्रम केले. एर्निट कोलेमन आणि सुलतान खान यांच्याबरोबर त्यांनी केलेला फ्युजन अल्बमही लोकप्रिय झाला. एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये गोव्यात जन्मलेल्या कारेकर यांनी पंडित सुरेश हळदणकर, पंडित जितेंद्र अभिषेकी आणि पंडित सी आर व्यास यांच्याकडून शास्त्रीय गायनाचं शिक्षण घेतलं. त्यांच्या संगीत कारकिर्दीच्या सन्मानार्थ त्यांना तानसेन सन्मान, संगीत नाटक अकादमी, लता मंगेशकर पुरस्कार, गोमांत विभूषण पुरस्कार अशा विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलं होतं. पंडित प्रभाकर कारेकर यांच्या निधनानं भारतीय शास्त्रीय संगीतातल्या वैभवशाली युगाचा अंत झाला आहे. त्यांच्या जाण्यानं शास्त्रीय संगीत क्षेत्रात एक महान तपस्वी हरपला आहे, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग कायद्याचा वापर करून आरोपीला तुरुंगात ठेवल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयानं ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयावर कडक ताशेरे ओढले असून हुंडाविरोधी कायद्याप्रमाणे या तरतुदीचा गैरवापर होत असल्याचं म्हटलं आहे. न्यायमूर्ती अभय ओक आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भयान यांच्या पीठानं काल छत्तीसगडचे माजी उत्पादन शुल्क अधिकारी अरुण त्रिपाठी यांना जामीन मंजूर करताना हे निरीक्षण नोंदवलं. MAHARASHTRA साहित्य परिषदेच्या सोलापूर शाखेच्या वतीने ज्येष्ठ अभिनेते मोहन आगाशे यांना डॉक्टर वासुदेव रायते स्मृती पुरस्कार तर श्यामची आई चित्रपटातल्या भूमिकेसाठी अभिनेते माधव वझे यांना श्रीनिवास विष्णू रायते गुरुजी बालसाहित्यिक पुरस्कार जाहीर झाला आहे. येत्या सोळा तारखेला पुणे साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांच्या हस्ते या पुरस्कारांचं वितरण होणार आहे.
शहरी भागातल्या गरजू लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचं घर मिळावं यासाठी सर्वांनी सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करण्याची गरज आहे, असं आवाहन प्रधानमंत्री आवास योजना दोनचे अभियान संचालक अजित कवडे यांनी केलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभेत प्राप्तिकर विधेयक सादर. लोकसभेचं कामकाज दहा मार्चपर्यंत स्थगित. राज्यात अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदं भरणार असल्याची महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची घोषणा. जगभरात आज जागतिक रेडिओ दिवस साजरा. अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत बावन्न सुवर्णपदकांसह MAHARASHTRA दुसऱ्या स्थानी कायम. आणि ज्येष्ठ गायक प्रभाकर कारेकर यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी पाच वाजता. नमस्कार.